नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नर्सिंग नोट्समध्ये आपले स्वागत आहे.
या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पाचवा टिपा लिहा बघणार आहोत, माहिती गोळा करण्याच्या विविध पद्धती. तर माहिती गोळा करण्याच्या विविध पद्धती कोणत्या आहेत बघूया. माहिती गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये प्रामुख्याने प्राथमिक माहिती गोळा करण्याच्या पद्धती आणि दुय्यम माहिती गोळा करण्याच्या पद्धतींचा समावेश होतो. प्राथमिक माहिती गोळा करण्याच्या पद्धती म्हणजेच method of collection primary data. संशोधनाच्या प्रकारानुसार व गरजेनुसार संशोधक हा संशोधनासंबंधी तथ्य, सामग्री आणि माहितीचे संकलन करतो. म्हणजेच काय, संशोधक काय करतो, माहिती गोळा करतो, संकलन करतो. माहितीचे संकलन करताना निरीक्षण, प्रश्नावली, मुलाखती, सर्वेक्षण पद्धती, गणना, अनुसूची, विशिष्ट अभ्यास पद्धती इत्यादी विविध पद्धतीचा शास्त्रीय पद्धतीने वापर करून माहिती गोळा करतो. म्हणजे एक प्रकारचं बघा, क्राईम सीन झाल्यानंतर इन्व्हेस्टिगेशन करताना काय काय होतं त्या प्रकारचं हे येतं. माहिती गोळा करते, मुलाखती, वेगवेगळ्या लोकांची भेट घेते, त्यांच्याकडून आपल्याला काय तरी माहिती मिळते का ते बघतात. इन्व्हेस्टिगेशन त्या पद्धतीचा प्रश्न विचारतात, एक सस्पेक्टची लिस्ट बनवतात आणि त्याच्यावरती अभ्यास करतात. त्याचप्रकारे ही प्राथमिक माहिती गोळा करण्याची पद्धत आहे. शास्त्रीय पद्धतीने वापर करून माहिती गोळा करतो. म्हणून प्राथमिक माहिती गोळा करण्याची पद्धत अवघड असून वस्तुनिष्ठ स्वरूपाची माहिती गोळा करण्यासाठी ज्ञान, वेळ, पैसा आणि परिश्रम याची गरज असते. प्राथमिक माहिती किंवा सामग्री गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये पुढील महत्त्वाच्या पद्धतीचा समावेश होतो. बघा, सेम आलं आहे. निरीक्षण पद्धत म्हणजे ऑब्झर्वेशन मेथड, मुलाखत पद्धत इंटरव्ह्यू मेथड, प्रश्नावली पद्धत, प्रश्न विचारले जातात क्वेश्चनेअर, सर्वेक्षण पद्धत म्हणजे सर्वे केला जातो सर्वे मेथड, गणना पद्धत म्हणजे कॅल्क्युलेशन मेथड, अनुसूची पद्धती शेड्यूल मेथड आणि विशिष्ट अभ्यास पद्धती स्पेशल स्टडी मेथड, संबंधिताकडून माहिती पद्धती इन्फॉर्मेशन फ्रॉम करस्पॉन्डन्स. तर अशा प्रकारे या प्राथमिक पद्धती, प्राथमिक माहिती या पद्धतीने गोळा केली जाते. म्हणजे क्राईम सीन आठवायचा सरळ आणि त्याच्यामध्ये काय काय होतं, CID वगैरे बघितलं असेल तुम्ही, त्याच्यामध्ये काय होतं, कसं इन्व्हेस्टिगेशन केलं जातं, त्यानुसार ते म्हणजे प्राथमिक माहिती गोळा करण्याची पद्धत झाली. आता दुय्यम माहिती गोळा करण्याची पद्धत बघूया.
Method of secondary data collection. दुय्यम स्वरूपाची माहिती गोळा करताना निरीक्षण, मुलाखत, प्रश्नावली, नमुना इत्यादी पद्धती वापरण्याची गरज नसते. संशोधनाला लागणारी प्रमाणित माहिती अप्रत्यक्ष स्रोताद्वारे मिळवली जाते. म्हणजे डायरेक्ट आपण काही कष्ट न करता एखादं माध्यमाद्वारे आपल्याला जी माहिती मिळते ती म्हणजे दुय्यम स्वरूपाची माहिती. जसं वर्तमानपत्र असेल, न्यूज चॅनल असतील किंवा आणखी शासकीय कागदपत्रे वगैरे असतील, ती दुय्यम स्वरूपाची माहिती त्यातून मिळते. तसेच प्रमाणित माहिती ही शासनाकडे, विद्यापीठाकडे आणि तसेच प्रकाशनाकडे उपलब्ध असते. दुय्यम सामुग्री माहिती गोळा करण्याच्या पद्धतीमध्ये पुढील स्रोतांचा समावेश होतो. शासकीय प्रकाशित माहिती म्हणजे गव्हर्नमेंट पब्लिकेशन, सार्वजनिक नोंदी पब्लिक रेकॉर्ड्स आणि सांख्यिकीय नोंद म्हणजे स्टॅटिस्टिकल रेकॉर्ड्स, तांत्रिक ट्रेड जर्नल्स म्हणजे टेक्निकल ट्रेड जर्नल्स, वैयक्तिक कागदपत्रे उदाहरणार्थ आत्मचरित्रे, जीवनचरित्रे आणि दैनंदिन इत्यादी. सार्वजनिक कागदपत्रे उदाहरणार्थ शासकीय दप्तरी नोंदी, जन्म मृत्यू दाखले नोंदी, जनगणना इत्यादी. आणि सातवा आहे अहवाल. तर या स्रोताद्वारे दुय्यम स्वरूपाची माहिती आपणास मिळते. तर ह्या दोन पद्धती आहेत, प्राथमिक आणि दुय्यम माहिती गोळा करण्याच्या पद्धती. पुढील व्हिडिओ लवकरात लवकर मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. Thank you.